तर कसे आहेत मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. नवीन एक अपडेट घेऊन आलेलो आहे, सर्व काही माहिती सांगणार आहे. तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर चॅनलला व्हिडिओला लाईक करा. तर जास्त टाईम नाही घेता स्टार्ट करूया. G M S sorry G M C Kolhapur Bharti राज राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात कोल्हापूर येथे पंच्याण्णव जागाची भरती जागाची भरती निघालेली आहे. सर्व काही सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. टोटल जागा तर तुम्हाला कळायच आहेत, पंच्याण्णव आहेत. पदाचे नावं जाणून घेऊया, तर कोणत्या पदासाठी किती रिक्त जागा आहेत, तर डायरेक्ट चालू करूया. प्रयोगशाळा परिचर महाविद्यालय, पदसंख्या आहे एक, शैक्षणिक पात्रता आहे फक्त दहावी उत्तीर्ण. ठीक आहे. पद क्रमांक दोन शिपाई महाविद्यालय, पदसंख्या आहे तीन, शैक्षणिक पात्रता आहे दहावी उत्तीर्ण. ठीक आहे. पद क्रमांक तीन मदतनीस, एकूण जागा आहेत एक, त्यासाठी पण दहावी उत्तीर्ण. पद क्रमांक चार क्षकिरण परिचर रुग्णालय, एकूण जागा आहेत सात रिक्त, शैक्षणिक पात्रता त्यालाही दहावी उत्तीर्ण आहे. पद क्रमांक पाच शिपाई रुग्णालय, पद क्रमांक पद रिक्त संख्या आहेत आठ, त्याच्यासाठी पण दहावी उत्तीर्ण पाहिजे. पद क्रमांक सहा प्रयोगशाळा परिचर, एकूण रिक्त जागा आहे तीन, शैक्षणिक पात्रता आहे दहावी उत्तीर्ण त्यासाठी पण. पद क्रमांक सात रक्तपेटी परिचर, रिक्त जागा आहे चार, त्याच्यासाठी पण दहावी उत्तीर्ण आहे. पद क्रमांक आठ अपघात सेवक, एकूण रिक्त जागा आहेत पाच, त्याच्यासाठी पण शैक्षणिक उत्तीर्ण फक्त दहावी पाहिजे. पद क्रमांक नऊ रुग्णसेवक गृह रुग्णसेवक, एकूण जागा रिक्त आहेत सात आणि शैक्षणिक पात्रता त्यासाठी पण आहे फक्त दहावी उत्तीर्ण. आणि पद क्रमांक दहा कक्ष सेवक, एकूण जागा रिक्त आहे त्यासाठी छप्पन आणि त्याच्यासाठी पण दहावी उत्तीर्ण शैक्षणिक पात्रता आहे. तर जेवढे काही पदं आहेत रिक्त पदं आहेत सर्वांसाठी फक्त दहावी उत्तीर्ण पाहिजेत. तर पुढे वयाची अट जाणून घेऊया. वयाची अट जी आहे तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अठरा ते अडोतीस वर्ष पूर्ण झालेले पाहिजे. मागासवर्गीय खेळा खेळाडू अनाथ दुर्घटना पाच वर्ष सूट आहे. नोकरीचे ठिकाण कोल्हापूर असणार आहे. मेन तर फी जाणून घेऊया. खुल्या वर्गासाठी एक हजार रुपये फी असणार आहे. मागासवर्गीय आणि दु नऊशे रुपये असणार आहे. महत्त्वाची तारीख जाणून घेऊया. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख जी आहे एकतीस जानेवारी असणार आहे दोन हजार पंचवीस. ठीक आहे. परीक्षा जी आहे तुम्हाला नंतर कळवण्यात येईल, जे की तुमचा मेल I D असेल, तुमचा फोन नंबर वगैरे देतात त्याच्यावर तुम्हाला येऊन जाईल. तर अर्ज अप्लाय करायला जाहिरातीची पी डी एफ मी डिस्क्रिप्शनला देत आहे. अधिकृत वेबसाईटची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनला देत आहे. सर्व काही माहिती त्याच्यावरती आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की मला सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि व्हिडिओ शेअर नक्की करा, तुमच्या फॅमिली ग्रुपमध्ये टाका, जेणेकरून तुमचे काय आसपासचे असे त्यांनी ते व्हिडिओ बघतील, अप्लाय करतील. तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, पण चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला.